मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या त्र्यंबक रोड लगत शिव हॉस्पिटलजवळ रात्री नऊ वाजता एका इर्टिगोने परिसरातील एका मजुराला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये हा मजूर गंभीर जखमी झाला असून त्याला सुरुवातीला शिव हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. महादेवनगरमधील सुग्रीव उर्फ सुग्र्या असे त्या व्यक्तीचे नाव असल्याचे सांगण्यात आले. त्र्यंबक रोडजवळ शिव शिव हॉस्पिटलजवळ एक ॲक्सिडेंट झाला असून एक पायी चालणारा प्रा पादचारी हा इर्टिगा गाडीने त्याला उडवलं आहे. नेमकं काय झालं आहे सांगता येईल का?
आम्ही इथे बसलेलो होतो. माझं नाव महेश प्रकाश आहे. आम्ही इथे बसलेलो होतो तर इथे गाडीचा एक जोरात आवाज आला. एकदम जोरात आवाज आल्यानंतर आम्हाला वाटलं का बुवा इथे गाडीचं टायर बिअर फुटलं का. त्यानंतर आम्ही इकडे बघितलं तर इकडे काहीच नव्हतं. त्या रस्त्याच्या पलीकडे एक इर्टिका गाडी एका आज्ञ म्हणजे त्या एका माणसाला उडवून पळून गेली. तर तो गाडीवाला पळून गेल्यानंतर आम्ही त्याच्याकडे गेलो तर त्याला बघितलं तर त्याचे दोघं पाय तुटलेले होते. दोघं पाय तुटलेले असताना मग आम्ही एकशे आठला फोन लावला. एकशे आठला फोन लावल्यानंतर ॲम्ब्युलन्स काय आली नाही. मग पोलिसांना फोन लावल्यानंतर पोलीस आले. पोलिस आल्यानंतर त्यांनी त्याला रिक्षा टाकलं आणि शिव हॉस्पिटलला ॲडमिट केलं.
ज्ञानेश्वर, तुम्ही काय पाहिलं?
जेव्हा प्रथम दर्शनी आम्हाला आवाज आला, कसला आवाज आला काही समजलं नाही. पण नंतर समोरच्या अपोजिट साईडला जेव्हा पब्लिक जमा झाली तर काहीतरी कोणाचा ॲक्सिडेंट झाला असं आम्हाला जाणवलं, म्हणून आम्ही तिथं जमा झालो. एक एक ते ऑलरेडी पडलेला होता, पण कोणाने उडलं ते कळलं नाही. पण नंतर बाकीची वाटचाल झाली, कुठल्या तरी ठिकाणी पडून उडून तो पळून गेला. पण पण मला परिस्थिती अशी होती, त्या माणसाला उचलण्याची परिस्थिती होती, म्हणून आम्ही पहिले एकशे आठला फोन केला, पण एकशे आठचा काही जास्त रिस्पॉन्स रिस्पॉन्स आला नाही. मग आम्ही सात पोलीस स्टेशनला फोन केला. एक दहा ते पंधरा मिनिटात पोलीस आले आणि त्याला मग पुढे स्ट्रेचर, पहिले तर रिक्षा अडून रिक्षा थांबून त्याला उचलायचा प्रयत्न केला, पण त्याची परिस्थिती उचलण्यासारखी नव्हती. मग स्ट्रेचर बोलून त्याला स्ट्रेचर टाकून इथं हॉस्पिटल ॲडमिट केलं.
Okay okay. खरं तर महापालिकेने डिवायडर केलेले आहेत, तर तिकडं उड्या मारून जाणं हे खूप किती घातक आहे या निमित्तानं लक्षात आलं. प्रवीण, काय सांगाल?
ज्यावेळेस मगाशी थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी एक जोरात आवाज आला आणि समोरून एक इर्टिगा गाडी जाताना दिसली आणि त्यानंतर असं लक्षात आलं की त्या इर्टिगा गाडीनेच त्या व्यक्तीला उडवलेलं आहे. आणि डिवायडरचा वापर, ऑलरेडी डिवायडरचं ब्रेकिंग थोडं पुढे आहे, पण लोक अशा प्रकारे जर जिथे डिवायडरला जागा नाही, जिथे क्रॉसिंग करायला जागा नाही, अशा ठिकाणी येणार असतील तर गाडी चालकांची नक्कीच त्यावेळेस तिथं फापलिंग होते. आणि जी पुढची जागा होती शिव हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट समोरची, त्या क्रॉसिंग जवळनं जर आपण क्रॉस करायला गेलो तर त्या ठिकाणी उतरायची चढायची जागा प्रॉपर केलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आणि एकंदरीत त्यांची परिस्थिती बघता त्यांचे कपडे वगैरे जे होते त्या त्यावरून असं लक्षात आलं की समोरच्याच एका झोपडीमध्ये या रस्त्याच्या पलीकडे त्या बाजूला ते राहत होते आणि काहीतरी कामानिमित्त काही जरी याच्यासाठी ते अलीकडच्या बाजूला येत असावेत आणि त्यावेळेस त्या गाडीने त्यांना उडवलं.
त्यांनी शॉर्टकट शोधला. शॉर्टकट.
हा, त्यांनी शॉर्टकट शोधला आणि त्यामुळे ती घटना घडलेली आहे.
या अपघाताची माहिती राजू विटेकर यांनी दिली. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.